सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. हेडलाईन्स पाहणार आहोत, पण त्याआधी महत्त्वाची आठवण ती म्हणजे तुमची आवडती जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी आता डीडी फ्री डिशवरही पाहता येणार आहे. डीडी फ्री डिशवर चॅनल क्रमांक आहे 123 आणि 123 वर पहा फक्त जय महाराष्ट्र. आणि आता पाहूयात हेडलाईन्स. लातूरमधून बातमी आहे. लातूरच्या विमानतळावर आदिवासी ठाकूर समाजाने आंदोलन केलंय. गृहनिर्माण संस्थेच्या नावाखाली फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. खरेदी खत आधारे प्रशासनाने प्लॉटच्या नोंदी घेण्याची मागणी केली आहे. लातूरच्या विमानतळ परिसरातील आखरवाई येथील गट नंबर 66 मधील 5 एकर 20 गुंठे जमीन आदिवासी ठाकूर गृहनिर्माण संस्थेच्या नावाखाली खरेदी करून राज्यातील ठाकूर जमातीच्या 108 लोकांची फसवणूक केल्याच्या निषेधार्थ आदिवासी ठाकूर समाजातील लोकांनी जोरदार घोषणाबाजी करत लातूरच्या विमानतळाच्या बाहेर तीव्र आंदोलन केलं.
बिरसा मुंडा की आमचे प्लॉट आमच्या नावावर झालेच पाहिजे. आमच्या जमिनीवर कब्जा करणाऱ्याचा धिक्कार असो. बिरसा मुंडा की, बिरसा मुंडा की. आमचे प्लॉट आमच्या नावावर झालेच पाहिजे. आमच्या जमिनीवर कब्जा करणाऱ्याचा धिक्कार असो.
आदिवासी ठाकूर गृहनिर्माण संस्थेचे प्लॉट समाजातील 108 लोकांना विकले, परंतु खरेदी खत असतानाही 108 लोकांची नावं सातबाराला लावली नसून विमानतळ जमीन भूसंपादन अधिसूचना जाहीर झाल्यानंतर इथल्या तलाठ्याने नावाच्या नोंदी घेतल्या नाहीत. त्यामुळे आक्रमक झालेल्या लोकांनी आंदोलन करत प्लॉटच्या नोंदी प्रशासनाने घेण्याची मागणी केली आहे. लातूरच्या विमानतळावर आदिवासी ठाकूर समाजाने आंदोलन केलं. गृहनिर्माण संस्थेच्या नावाखाली फसवणूक केल्याचा आरोप या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आला. खरेदी खत आधारे प्रशासनाने प्लॉटच्या नोंदी घेण्याची मागणी केली. लातूरच्या विमानतळ परिसरामधील आखरवाई येथील गट नंबर 66 मधील 5 एकर 20 गुंठे जमीन ही आदिवासी ठाकूर गृहनिर्माण संस्थेच्या नावाखाली खरेदी करून राज्यातील ठाकूर जमातीच्या 108 लोकांची फसवणूक केल्याच्या निषेधार्थ आदिवासी ठाकूर समाजातील लोकांनी जोरदार घोषणाबाजी करत लातूरच्या विमानतळाबाहेर तीव्र आंदोलन केलंय. आदिवासी ठाकूर गृहनिर्माण संस्थेचे प्लॉट समाजातील 108 लोकांना विकले, परंतु खरेदी खत असतानाही 108 लोकांची नावं सातबाराला लावली नसून विमानतळ जमीन भूसंपादन अधिसूचना जाहीर झाल्यानंतर इथल्या तलाठ्याने नावाच्या नोंदीच घेतल्या नाहीत. त्यामुळे आक्रमक झालेल्या लोकांनी आंदोलन करत प्लॉटच्या नोंदी प्रशासनाने घेण्याची मागणी केली आहे.
की 1993 साली आदिवासी ठाकूर जमातीसाठी मौजे अक्करवाई, तालुका Latur येथील गट नंबर 66 मधील क्षेत्र हे 5 एकर खरेदी केलं होतं आणि त्या खरेदी खता आधारे काही जणांच्या सातबाऱ्यावरती नोंदी झालेल्या आहेत आणि काही जणांच्या राहिलेल्या आहेत, जे की विमानतळासाठी अधिग्रहित झाले अशी माहिती मिळाल्यामुळं सातबाऱ्याला नोंदी घेतलेल्या नाहीत तलाठी यांनी. पण तलाठी यांनी 16-17मध्ये पण नोंदी घेतल्या आणि 22-23मध्ये पण तलाठी यांनी नोंदी घेतलेल्या आहेत. आणि जे की 2011मध्ये या कालावधीमध्ये जे सातबाऱ्याला नोंदी घेण्याबाबत अर्ज दिले होते तलाठी यांच्याकडे, ते अद्यापर्यंतही नोंदी घेतले नाहीत. त्यामुळं आज आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही हे जे कंपाऊंड आहे ते काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.